नीट ऐका, Maharashtra तील Aurangabad, Beed, Nanded, Parbhani, Sangli, Satara, Ahilyanagar, Nagpur, Jalgaon, Solapur, Chandrapur, Wardha आणि Gadchiroli या जिल्ह्यातील लोकांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला एखादं वेगळं उपकरण किंवा पॅराशूट दिसलं तर ते उघडायचं नाहीये, त्याला हात लावायचा नाहीये. कारण काय सांगते, भारत सरकारच्या अणुऊर्जा विभाग आणि भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात ISRO यांच्या संयुक्त विद्यमाने हैदराबादहून पंचवीस ऑक्टोबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या काळात दहा हाय अल्टिट्यूड वैज्ञानिक बलून उड्डाण करण्यात येणार आहेत. वाऱ्याच्या दिशेमुळे ही जी उपकरणं आहेत, ही जी बलून्स आहेत, ते हैदराबाद पासून दोनशे ते साडेतीनशे किलोमीटर अंतरावर कुठेही पडू शकतात. आणि असं जर झालं तर ही Maharashtra तील मी जिल्हे जे वरचे जिल्हे सांगितलेत त्या जिल्ह्यांमध्ये देखील आढळून येऊ शकतात. पण असं काही आढळलं तर नागरिकांनी त्याला हात लावू नये किंवा ती गोष्ट हाताळू नये, यामुळे महत्त्वाचा डेटा नष्ट होऊ शकतो. त्यामुळे हे बलून त्यातली उपकरणे जर कुठल्या ठिकाणी पडल्याची दिसले तर नागरिकांना या ठिकाणी सतर्कतेचं आवाहन देखील करण्यात आले. Jalgaon चे जिल्हाधिकारी रोहन घुले यांनी यासंबंधी माहिती दिली आहे. त्यामुळे ही रील जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असं काही उपकरण आढळलं तर त्याला स्पर्श करू नका.